जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध नोंदवत पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. केंद्र सरकारच्या इशाऱ्याने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल व विरोधकांवरती E D, C B I यासारख्या स्वायत्त संस्थांचा वापर करून देशामध्ये अघोषित आणीबाणी लावल्यासारखे विरोधकांवर अटक कारवाया करत असल्यामुळे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्या नेतृत्वात निषेध नोंदवून निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियामध्ये सांगितले की अनेक राष्ट् भाजपच्या मंत्र्यांनी मोठे मोठे घोटाळे केलेले आहेत, तरीही त्यांच्यावर कारवाई नाही. त्यांनी यावर खरमरीत अशी.